आम्हा सर्वांचे नेते, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी बांधकाम कामगारांसाठी जर केलेलं काम जर बघितलं तर आज गडहिंग्लज शहरामध्ये जवळजवळ 2,500 गडहिंग्लज शहर, वडरगे आणि बड्याचवाडी या भागातून 2,500 लोकांचा आज कॅम्प आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे. खरोखर माझ्या नेत्याचा मला अभिमान आहे की गोरगरीब जनतेची कामं करणारा आमचा नेता, खरोखर नेते लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जर बघितला या कॅम्पला तर येणाऱ्या विधानसभेला आदरणीय मुश्रीफ साहेबांना मदत केल्याशिवाय लोकही राहणार नाहीत.
ह्याच्या अगोदर किती कॅम्पचं आयोजन आपल्यातून झालेलं आहे?
जवळजवळ गडहिंग्लज शहरातून आजपर्यंत 7,500 ते 8,000 आम्ही बांधकाम कामगारांची नोंदणी गडहिंग्लज शहरातून केलेली आहे आणि जवळजवळ 4,500 ते 5,000 कुटुंबापर्यंत आज 10,000 भांड्यांचा सेट, हे भांड्यांचा 10,000चा सेट आहे, म्हणजे ज्याला कुकर आहे, बाकीचे संसार उपयोगी साहित्य आहे, अशा 4,500 ते 5,000 कुटुंबापर्यंत हा भांडींचा संच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पोहोचवण्यात आम्हाला यशस्वी आलेला आहे.
त्याचबरोबर गुंडू पाटील, माझा पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, या भांडी कॅम्पचं आयोजन कधी करण्यात येईल, या वाटप कधी होईल?
त्या भांडी कॅम्पचं वाटप आदरणीय आमचे नेते, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये गडहिंग्लज शहराच्या विकास कामाचा उद्घाटन सोहळा व हा भांडी संचचा कार्यक्रम असा संयुक्त कार्यक्रम आम्ही गडहिंग्लज शहरातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीत आम्ही घेणार आहोत.
त्याचबरोबर विरोधकांनी मुश्रीफ साहेबांच्यावर टीकेचं सत्र चालू केलेलं आहे, याकडे कसं बघताय आपण?
खरोखर टीका करणाऱ्यांना मला उत्तर द्यायचं आहे. जर गडहिंग्लज शहरातील विरोधक असतील, आमच्या जिल्हा परिषद कोलवे कडगाव मतदारसंघातील विरोधक असतील किंवा तालुक्यातील आमचे विरोधक असतील, त्यांनी खरोखर हे गोरगरिबांचं केलेलं आदरणीय मुश्रीफ साहेबांनी काम त्या ग्राउंडवर येऊन मधुसृष्टी अण्णा विद्यालयावर येऊन बघावं की सर्वसामान्य जनतेसाठी सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत गोरगरिबांच्यासाठी काम करणारा आमचा नेता आहे. गेली 25 वर्ष या विभागाचं नेतृत्व, या जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय मुश्रीफ साहेब करतात. सातत्याने गेली 5 टर्म या सर्वसामान्य जनतेनं आदरणीय मुश्रीफ साहेबांना निवडून दिलेलं आहे.
या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेब 19 वर्ष मंत्री आहेत. हे बाबांनो, उगाच हे मंत्रीपद आणि हे आमदारकी लोक देत नाहीत. कर्तृत्ववान माणसाला, जो गोरगरिबांचं कामं करतोय त्या माणसालाच लोक निवडून देतात सातत्यानं. हेच मला विरोधकांना सांगायचं आहे. आणि कामा
गडहिंग्लजमध्ये आज बांधकाम कामगारांच्यासाठी थंब कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आज आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आमदार हसन मुश्रीफ फाउंडेशन मार्फत आम्ही गडहिंग्लज शहरामधील असंघटित आणि संघटित अशा 7,500 बांधकाम कामगारांची नोंदणी पूर्ण केली होती व त्यांना सुरक्षा संच वाटप पूर्ण केले होते. आज म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांसाठी संसार उपयोगी भांडी संच ही नवीन योजना जाहीर केली होती. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी आम्ही 1,500 कुटुंबांपर्यंत ही योजना आम्ही पूर्ण केली होती आणि आचारसंहिता संपल्यानंतरच एक 2,000 लोकांना आम्ही 2,000 ते 2,500 लोकांना आम्ही परत भांडी संचचा थंबचा कॅम्प घेऊन आम्ही भांडी संच वाटप पूर्ण केले होते. जवळपास आम्ही 4,000 कुटुंबांपर्यंत पोचलो होतो. आम्ही सूर्या सांस्कृतिक हॉलवर आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते भांडी वाटप करताना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आव्हान केलं होतं की जी आमची 7,500 नोंदणी आहे त्यापैकी जे 6,000-6,500 बांधकाम कामगार जे कुटुंब आहेत त्यांना आज भांडी संच वाटप पूर्ण केल्याशिवाय आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी थांबणार नाही म्हणून सांगितलं होतं. आम्ही दिलेलं वचन आज पूर्ण केलेलं आहे. आज एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की जवळपास 2,500 लोकांचा आज थंब पूर्ण होईल आणि आमच्या जे गडहिंग्लज शहरातील 6,500 कुटुंब आहे यांच्यापर्यंत भांडी संच आम्ही पोचवण्याचं काम केलं आहे. खऱ्या अर्थानं गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यामार्फत हे काम झालेलं आहे, याचा मनस्वी आम्हाला आनंद होतो.
या भांडी संचामध्ये कोणकोणत्या साहित्याचा समावेश आहे?
यामध्ये कुकर आहे, परात आहे, वाट्या आहे, चमचा आहे, ग्लास आहेत. एक 15 प्रकारचे भांडीचा संच यामध्ये बांधकाम कामगारांना मिळणार आहे. तसेच मी आज गडहिंग्लज शहरातील या संघटित असंघटित बांधकाम कामगारांना विनंती करणार आहे की येत्या 1.5 महिन्यामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांची विधानसभेची निवडणूक आहे, तर तुम्ही सर्व लोकांनी आदरणीय मुश्रीफ साहेबांना परत एकदा आमदार म्हणून निवडून द्यावं अशी मी या कार्यक्रमाच्या नियोजनात सर्वांना विनंती करत आहे.
त्याचबरोबर विरोधकांच्याकडून मुश्रीफ साहेबांच्यावर टीकेचं सत्र सुरू करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
कसं आहे, आदरणीय मुश्रीफ साहेबांची आम्हाला शिकवण आहे की विरोधकांना कामाच्या आणि विकास कामाच्या माध्यमातून उत्तर दिलं पाहिजे. रोज रोज टीका करणारा रोज रोज टीका देण्यात काय अर्थ नाही. खऱ्या अर्थाने मुश्रीफ साहेबांची जी हे फळे आहे, कागल हे राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखलं जाते आणि त्या विद्यापीठामध्ये तयार झालेले आम्ही कार्यकर्ते आहे. त्यामुळं जर कोण कार्यकर्ता अंगावर आला असेल तर त्याला शिंगावर घेण्याची शिकवण आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे इथून.